ठरलं तर मगच्या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुनला सायलीच्या आईबाबांवर संशय आलेला असतो. त्यासाठी तो बोलतो की सायली आणि आई, त्यांचे आई बाबा यांच्यामध्ये काही साम्य दिसत नाही आहे. मला सायली आणि तिच्या आईबाबाची डी एन ए टेस्ट लवकरात लवकर करायला पाहिजे. डी एन ए टेस्टसाठी मला सायली आणि मैना काकू यांचे दोघांचे सॅम्पल आहेत. त्यासाठी तो सायलीजवळ जातो आणि तिच्या एक डोक्यातला केस ओढतो, तेव्हा सायली आ म्हणून ओरडते. दुसरीकडे पाहायला मिळते की चैतन्य हा अर्जुनला बोलतो की मी हॉस्पिटलमधल्या पॅथॉलॉजीशी बोललो आहे, तू मला सॅम्पल्स दे, डी एन ए टेस्ट लगेच करून मी अरेंज करतो. आणि तेव्हा अर्जुन बोलतो, हा सायलीचा केस आणि हा मैनावतीचा केस आहे आणि मला पूर्ण गॅरंटी आहे की मैनावतीची सायलीची आई नाहीच आहे. आता पुढे पाहायला मिळेल डी एन ए टेस्ट झाल्यानंतर मैनावती ही सायलीची आई असेल का नसेल हे सिद्ध होणार का, तर पाहायला विसरू नका. ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.